मी आपल्यासमोर तुकाराम महाराजांची गाथा सादर करत आहे. सर्वांनी शांतपणे ऐकावी ही विनंती. ओम श्री गणेशाय नमः. स्मशान ते भूमी प्रेतरूप जन, सेवा भक्तिहीन ग्रामवासी, भरतील पोटे श्वानाची आपरे, वस्ती दिली घरी यमदूता. अपूज्य लिंग तेथे अतीत ने घे धारा, ऐशी वस्ती चोरा कंटकांची. तुका म्हणे नाही ठाई स्थिती मामती, यमाची निसृती कुळवाडे. एकादशी व्रत सोमवार न करीती, कोण त्यांची गती होईल नेनो. काय करू बहु वाटे तळमळ, आंधळी सकळ बहिर्मुख. हरिहराशी नाही बोट भरी वाती, कोण त्यांची गती होईल नेनो. तुका म्हणे नाही नारायणी प्रीती, कोण त्यांची गती होईल नेनो. आ कटा त्यांचे करती पितर, वंश दुराचार पुत्र झाला. गळे चिन गर्भ नव्हे चिका वांज, माता त्याची लाज लावा पापी पापी रे. परद्वारे सावधान, सादरची मन भाग्याचे. न मिळता निंदा चाहडी उपवास, संग्रहाचे दोष सकळी कहो. परोपकार पुण्य त्या वावडे, विषाची ते किडे दुग्धी मरे. तुका म्हणे विटाळाचीच तो मूर्ती, दया क्षमा शांती नातळे त्या. श्वान शीघ्र कोपी आपण घात कर पापी, नाही भिडा निकधीर उपदेश नजरे क्षीर. मानसाची भूके विज्ञा विजातीने घ्यावे तुमके, तुका म्हणे चित्तमळीन करा हे फजित. देखो नि हरखली अंड, पुत्र झाला म्हणे रांड, तव तो झाला भांड, चाड चोरटा शिंदळ. आ जाय तिकडे पिढी लोका, जोडी भांडवल तुंका, थोर झाला चुका वरका नाही घातली. भूमिका पे त्याच्या भारे, कुंभ पाकाची शरीरे, बोले निष्ठुत्तर पापदृष्टी मळेन चित्तये. दुराचारी तो चांडाळ, पाप सांगते विटाळ, तुका म्हणे खळ म्हणून या निषिद्ध तो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.